हा हॅलो नमस्कार, मी वर्षा वर्षा नालोड चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आत्ता मी गावी निघाली आहे कोकणामध्ये. तर गावी ह्याच्यासाठी निघाले, माझ्या आजीचं तेरावं आहे. तर व्हिडिओ काढण्याचं कारण हेच आहे की दोन वर्षांनी गावी चालली आहे मामाच्या गावी. तर काही आठवणी तिथनं घेऊन येता येतील आणि त्या आठवणी परत कधी जाणं होईल. आणि आता आजीचं असं झाल्यामुळं तर आता काय माहिती पुढं सांगता येत नाही, म्हणून तर म्हणले थोड्याशा आठवणी आपल्या नाही का एकाच दिवसासाठी गेलेले, फक्त थोड्याशा आठवणी हे केल्या. तर इथे मुलांची तयारी चालू होती आणि इथे आम्ही रात्री बरोबर अकरा वाजता पोचलेलो.
सोय सोय कसं वाटतं?
तर इथे बॅगी गाडीतच राहिलेल्या, म्हणून म्हणले की बॅगी गाडीतनं काढाव्या. तर तुम्ही पाहू शकता इथे बरोबर रात्रीचे दीड वाजलेले. आम्ही पोचलेलो साडे अकरा अकरा वाजेपर्यंत. पण कीर्तन आपलं सॉरी भजन वगैरे सुरू होतं, मीटिंग वगैरे सुरू होतं, कारण की दुसऱ्या दिवशी तेरावं होतं, त्याच्यामुळं भाजी वगैरे नीट करण्याचं काम सुरू होतं लो म्हणजे गावातल्या बायकांचं वगैरे. तर त्याच्यानंतर दीड वाजता आम्ही गाडीतनं बॅगा घ्यायला आलेलो. तर हे समोरचं घर जी लोकं तिथं तुम्हाला दिसतात ते माझ्या मामाचं घर आहे. तर तिथं सगळी तयारी चालली आहे, फोटो वगैरे लावायचं कसं. तर हे पहा, हे जे घर आहे ना हे माझ्या चुलत मामाचं आहे. खूप सुंदर असं घर आहे समोर, दहा बघा हा वाला घर. आणि हे घर गावाला खरंच रिअरली आता बघायला भेटतात, कारण की लोकं आता मस्तपैकी नाही का एक दोन फ्लोअरचे घरं बांधायला सुरुवात केले. तर ही माझी आजी आहे जिला मी आता हात लावलाय ती.
हम्म.
का त्याला बांधताय का पण?
हो काय
बंटी. तर रात्री झोपायलाच अडीच पावणे तीन झाले आणि सकाळी साडेचारला लगेच आम्ही उठलेलो, पाहू शकताय तुम्ही. तर इथे मी व्हिडिओ काढायला सकाळी बाहेर आलेले. खूप असं थंड वातावरण होतं. गावाला दुपारी खूप गरम होतं, पण संध्याकाळी आणि सकाळच्या टायमाला खूप छान असं वातावरण असतं.
बंटी.
तर इथे मी आलेले आणि बाकीची मामांची वगैरे तयारी सुरू होती की सगळ्या गोष्टी फोटो वगैरे लावणं हे करणं. तर ते पहा, ही लाईट चालू आहे, ते आमचं घर आहे. आणि हा बंटी आहे आईचा. तर आई गेल्यापासून त्याने काहीच खाल्लं नाही बिलकुल पण.
Good morning.
हे चुलत मामाचं घर आहे,
हा दुसरा मामाचं घर आहे. हा मामाचं घर म्हणजे आमचं घर.
हे आमचं घर आहे.
आणि हा इकडनं एंट्रन्स आहे, म्हणजे इकडनं येतात.
आणि इथनं डायरेक्टली म्हणजे हा रोड इथनं एंट्रन्स आहे, म्हणजे इकडनं येतो आम्ही.
आणि हा इकडे डोंगरावरती अजून एक गाव आहे, तिकडनं सरळ वरती जातं.
गावाचं जे मेन गेट आहे ना तो तिथनं आहे. आणि इथे वरती पण गाव आहे, वरती डोंगर आहे पण वरती गाव आहे.
आणि हा बंटी आहे मामीचा.
तर चला आता आतमध्ये जाऊया. जितकं दाखवायचं थोडंसं म्हणजे जास्त काही दाखवलं नाही आहे मी, कारण की तेरावा आहे आज, त्याच्यामुळं जास्त नाही हे केलं.
चला थोडंसं आतलं दाखवण्याचा प्रयत्न करते. गुड मॉर्निंग कुकडुकू.
पण थोडंसं नाही का मॉर्निंगला सहा साडेसहापर्यंत मी शूट केलेलं, तर ते दाखवायचा प्रयत्न करते.
तर इथे आईचं पोस्टर लावलं.
तर ही माझी आजी आहे द्रौपदीबाई शांताराम निकम.
खूप वाईट वाटतंय, शब्दामध्ये सांगू शकत नाही एवढं. म्हणजे म्हणतात ना की माझ्या दोन्ही आजींचं माझ्या डोक्यावरनं हात हे झालं, आशीर्वादाचा हात उचलला गेला.
इकडं वाडा आहे आमचा आणि हा असं घर आहे.
माझ्या आजी दोन वर्षापूर्वी, पप्पांची आई दोन वर्षापूर्वी.
हा देवघर आहे आमचं, दाखवते.
तर हा देवघर आहे आमचं, मामाचा देवघर आहे, मी दाखवते तुम्हाला.
हा बघा, जुन्या पद्धतीतला लाकडाचा देवघर.
तर इथे माझं आणि मोठ्या मामाचं डिस्कशन चाललेलं की कसं दिसतंय छान वाट-, म्हणजे कापड वगैरे व्यवस्थित लागलं गेलं ना.
आणि इथे कसं दिसतं बघा कापड, परफेक्ट कसं
तर म्हटलं हो खूप म्हणजे व्यवस्थित लागलं. आणि खिडकीच्या मधोमध आल्यामुळं जी ग्रीन पट्टी आहे ना ते बरोबर पांढऱ्या म्हणजे वेल्वेटच्या कापडच्या कडाला आली, त्यामुळे थोडं उठून दिसत होतं ते.
हो त्या कडाला चौकट होतं ना, म्हणून तो उठून दिसतो जास्त.
तर हा माझा मोठा मामा आहे.
हा एक रूम आहे, हा एक रूम आहे, हा एक रूम.
हा एक रूम आहे, सेकंड रूम हा आणि थर्ड रूम, ते असे तीन रूम आहेत. तीन रूम नाही आहेत म्हणजे असे आतमध्ये अजून भरपूर आहे, पण जे फ्रंट दरवाजे आहेत ना ते तीन आहेत एका घराला.
हो, खूप भारी वाटतंय.
तर लाईट वगैरे छान लावलेली आहे. तर इथे सगळेजण, इथे आर्यन झोपलेला, हा पाहू शकता तुम्ही, थोडं लाईट नसल्यामुळं दिसत नाही क्लिअर.
हो गुड्डी लवकर, साक्षी कमॉन, उठा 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 उठा.
तर इथे मम्मी जे कार्यांसाठी लागणारे जेवण भाजी वगैरे काय लागतं ना ते बनवत होती. सकाळी साडेचार, मला असं वाटतं आता काहीतरी पाच सव्वा पाच झालेले. आणि इथे अक्षदा ब्लाऊज थोडं तिला फिट्ट होत होता. आणि इथे सगळे बॉईज मंडळी झोपलेली ह्या रूममध्ये. दिवाणवरती पप्पा झोपलेत माझे, बाकी इथे सगळे सगळे मुलं झोपलेलीत. हा लगेज रूम आहे आमचा. तर हे कार्यांसाठी काहीतरी बोरं वगैरे लागतात, म्हणजे माझ्या आजीचं काय फेव म्हणजे जी आवडती गोष्ट आहे ना ती करावी लागते. तर इथे बरोबर पावणे सहा झालेले सकाळच्या, आणि लवकर गावाला खूप लवकर असं प्रकाश उजळलं म्हणजे उजळतं असं म्हणतात. तर आता ह्या गाड्या वगैरे सगळ्या बाहेर जातील. तर इथे काल जी भाजी वगैरे साफ केलेली वाटाणे वगैरे, तर मामा तिकडे गुरं आहेत ना तिकडे, म्हणजे मम्मीच्या चुलतीचं आहे, त्या आजी त्यांच्या गोट्यामध्ये द्यायला चाललेला. आणि खरंच मला आधी गाव म्हटलं की खूप असं इरिटेट होत होतं, म्हणजे आधी लहान असताना, की कारण की मला ना म्हणजे गाडी खूप लागते आणि ते गाडी मुलं गावाला येणं खूप असं खूप नकोच वाटायचं, नकोच असं. आता उद्या गावी जायचं तर मला आजच असं मलमलल्यासारखं होत होतं. पण आता तुम्हाला खरं सांगते की गाव म्हणजे स्वर्ग आहे. एकच दिवस गेले मी. हे बघा आंबे कैऱ्या बघा तुम्ही, म्हणजे आंब्याची पानं कमी आहेत पण कैऱ्या इतक्या आहेत खरंच. आणि एवढं छान वातावरण, खरंच खूप भारी वाटलं. आता ह्याच्या पुढे मी कधी जाईल माहिती नाही मला आजोलास, तर म्हणून मी थोडंसं व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला, बाकी काही नाही.
इथे पाहू शकता तुम्ही, झाडाला कैऱ्या एवढ्या लागलेत, एवढ्या लागलेत ना की सांगू शकत नाही. बघा खूप छान, सिरियसली पूर्ण झाड असं कैऱ्याने भरलेलं आहे खालपर्यंत.
तर इथे छान असं कैऱ्या मस्तपैकी झालेल्या, पण इथे कैऱ्या कोण काढत नाही कारण की आंबा पिकण्याची वाट बघत असतात.
आता एप्रिल महिना आहे,
तर इथे मी आपलं परसावन पण दाखवणार आहे.
हा आमचं घर आहे.
मगाशी थोडं काळोख होतं म्हणून मी नाही दाखवलं, पण आता थोडं उजळलं आहे, म्हणजे म्हणजे उजेड झालेलं आहे. गावाकडचे शब्द बोलते तर थोडं उजेड झालं आहे, तर मी तुम्हाला परसावन पण दाखवेल आपलं. तर चला आता डायरेक्ट परसावनात जाऊ आपण. परसावन म्हणजे गावा ठिकाणी असं बॅक साईड असते ती.
तर इथे कपडे आता वाळत टाकलेले आहेत, इस्त्री करून निघतात. हा सीन बघ काय येतोय अक्षदा. खूप वर्षानंतर मी शूट घेतले. तर हा मागचा साईड आहे घराचं, जे मी तुम्हाला पुढची साईड दाखवली ना ती ही बॅक साईड आहे. हे इकडं कोकणातलं सर्वात मेन सुख म्हणजे हे फाटी. हे बघा, तर हे मामाचं परसावन आहे, पाहू शकता तुम्ही. इथे आंबे लागले, कैरी लागले आणि फर्स्ट मी हात लावतीये कैरीला.
मला वाटलं हिला रेंज कुठून आली, एकटीच बडबडत बसली.
काय कर कोणता? हो, तर हे पहा चाफ्याचं झाड आहे,
लावले फांदी
ओरिजिनल चाफा जो शहरा ठिकाणी बघायला देखील भेटत नाहीये.
फांदी लटकवले का तिकडे?
हे बघा, तर हे पाहू शकता, हे सगळं मामाचं परसावन आहे. हे बघा चिकू, तर इथे चिकू चिकू आहे. तर हे मी पण फर्स्ट टाइमच, म्हणजे मी आता भरपूर वर्षांनी इथं आली आहे आणि ज्या गोष्टीसाठी आली आहे ते गोष्ट खूपच दुःखदायक आहे, पण परत येणं होईल नाही होईल म्हणून मी थोडीशी आठवण म्हणून ह्या व्हिडिओ कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. तर हे बघा फाटी वगैरे. तर हे आमचं परसावन गोडाऊन, हा काय म्हणतात ह्याला, काय म्हणतात सांग ना काय म्हणतात.
गोडाऊन
तर हा वाडा आहे आमचा, हा बघा.
गोडाऊन आली ती.
आणि हा घर आहे. ही बॅक साईड आहे, जी मगाशी मी तुम्हाला फ्रंट साईड दाखवली. तर इथे नारळाचं झाड आहे, इथे नारळ आलेली आहेत. भाऊ हे आता बघणं असं नाही का, ह्या ह्याच्यामध्ये खूप रिअरली भेटतं खूप.
रेंज असेल तर अशीच बरी, नाही तर सगळी.
मोबाईलवरच असतात.
हा, ही गोष्ट खरी बोललास. म्हणूनच सगळी अशी नाही का इथल्या गोष्टी अटॅच येत नाही तर मोबाईलवरच राहणार. इथे रेंजचा प्रॉब्लेम आहे, बिलकुल पण रेंज नाही आहे, म्हणून इथं आलो ना की आम्ही मोबाईल हातातच घेत नाही. ते हा कढीपत्ता आहे, ही फुलांची झाडं आहेत, हा पण आंब्याचं झाड आहे, पण याला मोहर नाही अजून फुटला
हा मी ठेवा फोन.
खरंच. आणि हा सकाळचं वातावरण, सकाळी साडेसहा सव्वा सहा झालेले आहेत, एवढा सुंदर वाटतो नाही बघा. सा आम्ही लहान असताना मामाकडे यायचो तेव्हा ह्या साईडने भरपूरदा फिरलोय, पण आता कुठे काय समजणार देखील नाही. हे बघा असं
वाटते नंतर वाटा वाटी झाली.
जर हो, हा किती खाली आलाय आंबा बघा. अशा प्रकारे गावाला कंपाऊंड केला जातो. हे बघा, हे कलकीचे बारीक डेट कलकीचेच असतात ना हे. बाई घाबरले मी. ए चल तिकडनं तिकडनं चल. तर हा बेटाचं झाड केवढा मोठा आहे बघा. पहिला अशी खोपी केली जाते गावाला. हे बघा. आता हा परत झाला, परत पण
उचलून नाही.
लावी तुला हवी मम्मी,
आणखी
चल परशी पुसले बाबा.
दीदीची नणंद गेली, गाडीवर आली ती.
तर इथे आम्हाला अचानक थोडं बाहेर जावं लागलं, पण त्या टायमाला तिथे कीर्तन सुरू होतं, आम्हाला चप्पलच काढता आलं
ब्लॉगिंग चालू झाली.
चप्पल नाही ना ते दाखव.
नाही. आम्ही सगळी बिना चप्पलीची एवढ्या उन्हात ना निघालेलो.
चाबी आली ती बनवायची खरं म्हणलीस तर.
ऊन पण तुम्ही पाहू शकताय खूप कडक पडलेलं. तर आता चला पाहूया पुढील प्रमाणे. तर इथे आता तेराव्याचा कार्यक्रम पूर्ण झालेला होता आणि ज्योतो पाहुणे आपापल्या घरी निघालेलीत.
ए, इकडे या.
तेव्हा इथे बंटी आमचा काहीच खात नव्हता, कारण की आजीला खूप अटॅच होता तो.
हॅलो, हा भाऊ, अं, म्हणले
ते वेल खाली आले.
कुठला झेड प्लॅन आहे बघू,
त्याला सेव्ह करून.
फुलं येतात बघायला.
म्हणजे कशासाठी पण?
जेड प्लांट.
अगं असेच घेऊन लावलेले प्लांट लागतात, ते विकत घेऊन लाग-
आणि इथली माती पण वेगळी आहे ना, लाल माती.
आम लाल माती आहे त्याच्यामध्ये टिकतात.
आणि त्यामध्ये शेणखत टाकतात ना.
आपण इथली कुंडीच घेऊन जाऊ.
अगं शेण टाकल्यावरच येतात ते, असं नाही येत.
हा, शेणखत टाक.
मी तुला म्हंटल होतं.
हां, काय म्हणणं आहे तुमचं?
हिचं हेच म्हणणं आहे की शेण हे चांगली गोष्ट आहे.
कुणाचं गायचं?
हा. ना? नाही
नंबर
नाही लागत.
तर
लाव.
नाही, हाय रेंज पण उचलत नाही.
ह्याच्या आतमध्ये ना शंकराची पिंडी असते फुलाच्या आतमध्ये.
हां, याला ब्रह्मकमल येतो ना, ह्याला वर्षात एकदा काहीतरी येतो.
बाबू काहीतरी घे. आणि हा मला झाड पाहिजे.
तर इकडे या. काय रे, तुमचं मुलाखत घ्यायची, झाडं कशी येतात?
हो कसा होतो
चांगली येतात.
नाही म्हणजे काय शेण बिन टाकता हो गायचा?
मला काय नाही, तिची आहे ती.
ते झाड कसा आला तो?
ते तुझी व्हॅक्युम काय
मी बाहेरून आणले,
बाहेर विकत आणलं तिने, तुम्ही घेऊन जायचा प्लॅन करता?
तू आणलीस?
महाडमधून आणले. तीन आहेत ना, ते मी शाळेतून आणले.
मग इकडे इकडे छान.
कोणता कोणता शाळेतून आणलाय? फुल आले त्याला.
हा हा समोरचा ना, हा हा
हा
चिनी गुलाब.
हा शाळेतून आणलाय आणि तो वाला तिकडचा आहे ना, तो तनुजाकडून घेतला.
ते
तनुजा म्हणजे
आणि हे दोन बा, हे शेखर मामाची.
हे वरचा वाला
हे कुठं घेतलं तुम्ही, कसं घेतलं,
ते झाड कुणाकडून तरी आणली त्यांनी.
पण कशात ना आणले ते?
हे दोन, हे दोन.
अरे ते थोडीशी एक फांदी येते लगेच लावली की
हा, ती लगेच वाढतात.
हा वाढतो, हा केवढूसा होता.
फुटतात ते.
हे कोण करणार?
एक थोड
मग हे दे ना मला, हा फांदी दे काढून.
हा इकडचा नाही, कारण की हा वाला तो कीड लागले त्याला, म्हणून तो येत नाही.
पण हे नेणार कसं, पण घेऊ कसं ते?
तोडून नाही येतो त्यातला.
हो असे असे
त्यातली एक फांदी तोडून ने.
अरे तोडून न्यायचं.
ह्याला काय म्हणतात?
अरे अरे बंटीला हात लावू नको बंटी. तर हा परसावन आहे मग इथे नाही मामी. तर हा परसावनात म्हणजे हा आमच्या मागचा साईड आहे मामाच्या घराचा. इथेच सगळं स्वयंपाक वगैरे केला जातो. हा बघा इथे चूल आहे
ही फांदी अशी नेली ना तरी ती मोठा होतो.
आणि हा टकलू आहे झाड
हे पण घे ना ऑलोवेरा.
Aloe vera. तर बघा इथं आंबे आलेत.
तिकडे पन्नास साठ रुपयाला भेटतात.
हम्म हे बघ ही इथं खरकट टाकून आले ती. ह्यालाच म्हणतात गावाकडचं पाणी आणि खरकट्यात काय ताकद आहे बघ. आर्यन
खाद्य
आपल्या इथं कुजून जाईल
आपण पण टाकायला पाहिजे
ते. इथे कपडे सुकून पण निघतात, इस्त्री करून पण निघतात. हे बघा
ह्याच्यामध्ये शेण वगैरे शेण
पूर्ण हे कपड्याने भरलंय. तिकडे पण बघितलं तुम्ही ते, मग मगाशी आपण सकाळी मॉर्निंगला ती साईड बघितली. हे बघा
म्हणजे काय करायचं, शेण असतो ना आपला, त्याला ह्याच्यात मिक्स करायचं.
हा संतोष मामाचं घर आहे.
अरे त्याला बांधून ठेवलंय ना, त्याचा माणसं सोडू का?
गुढी इकडे बघ अक्षदा, बापरे वर बघवतच नाहीये. पहिले दहावीला मला तुझे नव्याण्णव टक्के पाहिजे.
हो हो
किती टक्के पाहिजे?
नव्याण्णव नाईन्टी नाईन.
नव्याण्णव टक्के. आयफोन घेईल बघ, नव्याण्णव टक्के आयफोन बघ.
हावाला हावाला
तू म्हणशील तर नव्याण्णव. बघा व्हिडिओ मध्ये, लाईव्ह व्हिडिओ मध्ये बोलतोय मी, पण नव्याण्णव टक्के पाहिजे.
बोल बाबू बोल. नव्याण्णव टक्के कुणाला पडलेले ऐकले.
कुणाला पडतील नव्याण्णव.
जेवढे कमी टक्के तेवढं मोबाईल. आणि मग साठ पडलं तर लावा देईल लावा.
अगं पिऊ दे, कसं पिते मी बोट बीट टाकून
हे बरोबर आहे.
असंच असतं ते.
आधी.
तर इथे दुपारचे तीन वाजलेले, पाहू शकता तुम्ही खूप ऊन पडलेलं आणि सगळं कार्यक्रम झाल्याच्या नंतर इथे थोडं मी झाडलोट करत होते. सगळीच जो तो काम करत होतं, सगळ्या बहिणी आम्ही काम करत होतो. कोण आतमध्ये साफसफाई करत होतं, कोण फरशी पुसत होतं. तर अंगणाचं काम मी घेतलं, म्हणले मी अंगण झाडेल, तर बाकीचे आतमध्ये आहेत आणि मी आणि गुड्डी बाहेर होते. एवढं ऊन लागत होतं ना की पायांना चटके बसत होते. आर्यन इकडे, आर्यन. हो उडवते उडवते. दर टाकले हे कामं तुझी ती मला करायला लागतात, पाहुणी आहे ना मी.
काय तू स्वतः जातेस तिथं.
हा धर. कुठे गेलं सिंगर? साईड लो, गेट उघड, गेट उघड.
तर इकडनं असं परसावन आहे, जसं की तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आता परत कधी लवकर येईल माहिती नाही आहे खरंच, त्याच्यामुळं सगळं दाखवून घेते. तर हा एक दरवाजा आहे, इथे सगळं पाणी भरलेलं असतं आणि इथे सगळं जेवण स्वयंपाक वगैरे इथंच होतं. इथे दोन दरवाजे आहेत, पण हा दरवाजा बंद असतो आणि हा ओपन असतो. आणि जसं की हा चुलत मामाचं घर आहे माझ्या, जे मी तुम्हाला समोरून पण दाखवलंय. हा आईचा कुत्रा आहे. आई गेल्यावरती दोन तीन दिवस याने काहीच खाल्लं नव्हतं, खूप रडत होता तोंड हे करून. आणि आता पण आईच्या फोटोच्या समोरच झोपलेला आहे. बंटी, ए बंटू, बंटा, काय झालं बाबूला? हम्म?
बांधा बाहेर निघालतो.
तर ह्या साईडला जसं की मी तुम्हाला दाखवलं, आधी वाडा होता, आता सहसा कोण लक्ष ठेवायला नसतं म्हणून आता इथं गिरण केले. हे बघा, आता खूप काय म्हणतात गुरं, गाई, बैल वगैरे भरपूर होते मामाचे. इथना पण एक रोड आहे वर जायला साईडला. अरे तर हा पूर्ण अंगण आहे मामाचा, तो चुलत मामाचा तिकडचा. तर हा इथना असा रोड आहे. तर आता निघाली आहे मी. हातात ठेवा नीट, पडतील खाली.
आम्ही गेलो.
बाबा नो येऊ काय? हम्म, चला येतो मग, रडू नका. कुठं ठेवताय हो? पडतील खाली. चला मग येते. चला मग. हम्म. चल कुठे, बाय.
बाय.
अरे मावशी येत होती,
आम्ही येते.
ते तिकडे भेटून येऊ.
ए, थांब, हे मला.
चला तोपर्यंत
अरे ते मेल्ट झालं, फ्रीज मध्ये ठेवायला लागणार.
हा.
जमतंय सगळं. मेल्ट झालं.
निघालो. हम्म
तू पाया पडू जा. हं, आता कधी येशील?
मामी चला. हा
माझ्या भाऊ पाया पडतो.
ह्याला इथंच ठेवून जा.
आता नाही सांगता येत कधी आहे.
ह्याला इथंच ठेवून जा. मे महिन्यात ये आता.
अगं माव मावशीला बोलव पटकन.
फोन दे.
हॉर्न दे, हॉर्न, हॉर्न दे.
हे गप मारणार नाहीत ना?
नाही, तू काढ.
कुणाचे आहेत?
कुणाच्या आहेत का?
हिथं आमच्या आहे नळावर भांडायची
पाणी भरताना.
पाणी भरताना. हे बघा.
गेट मध्ये चल.
ओ थांब मामी, मामी. हो मामी, इथं आतमध्ये झालं.
हब हब घाला.
आतडा ना अशा फाडून टाकल मामी, आरपार होल करून टाकल.
बघते बघ आता.
झालं अजून एक आहे?
नाही नाही, संपलं.
कुणाचं आहेत? कुणाचं?
कुणाच्या काय माहिती बाई, माझ्या पडद्यात शिरती. पेड बीड उघडी होणार ना माझी.
तर इथे आम्ही सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पाडून आम्ही निघालेलो. तर एवढंच सांगायचं होतं की माझ्या आजीने म्हणजे माझ्या आजीला जे मरण आलं सोमवारी, खरंच आम्ही ह्या गोष्टीसाठी खूपच ऋणी आहोत की खूप छान प्रकारे त्यांना मरण आलं.
इकडचं असं वातावरण लय भारी वाटतं. आमच्या राहिलं.
ना आईने कधी कुणाला त्रास दिला ना आईचा कुणाला त्रास कधी झाला. माझ्या आईचा स्वभावच वेगळा होता, म्हणजे तो शब्दात मी कधीच सांगू शकत नाही.
ये इकडं सोनू.
तर इथे व्यवस्थित प्रकारे आम्ही निघालेलो.
हा, लावा लावा.
आर्यनला खूप भूक लागलेली, त्यामुळे इथे त्याला मॅगी घेतलेली आणि आम्ही तसंच मॅगी खाऊन मग निघालो.
हम्म. झोप आले.
तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि व्हिडिओ काढण्याचं कारण हाच होता की आता ह्याच्या पुढे मी गावी कधी जाल मला स्वतःलाच माहिती नाही आहे, त्यामुळे ह्या आठवणी आता माझ्यासोबत कायम राहतील.
हे नाही का, त्याने टेबल पण हिरवे केलेत ना आणि त्यात ते हिरवं डेकोरेशन, त्यामुळे थोडंसं अट्रॅक्टिव्ह वाटतंय.
आणि बघू आता जेव्हा जाईल तेव्हा नक्की व्हिडिओ काढीन.
ह्याच्यातच मला.
पण व्हिडिओ आवडली असणारच तुम्हाला. कोकण आहे म्हटलं कोकणातले लोक लाईक करतील एवढा विश्वास आहे मला.
चटे पटे केलं.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढील प्रमाणे पुढील.